सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शृंगारतळी येथे रक्तदान शिबिर, पालपेणे गावचे सामाजिक कार्यकर्ते उमेश खैर यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. गुहागर तालुक्यातील पालपेणे गावचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते उमेश खैर यांच्या वाढदिवसानिमित्त उमेश खैर आणि मित्र परिवार गुहागर तालुका यांच्या वतीनं व जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी रक्तपेढी यांच्या सहकार्यातून रक्तदान शिबिर भवानी सभागृह शृंगारतळी येथे आयोजित करण्यात आलं होतं.
या रक्तदान शिबिराला आमदार भास्कर जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते विनायक मुळे, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, भाजप जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे, कुंभार समाज जिल्हा अध्यक्ष सुभाष गुढेकर, युवा जिल्हा अध्यक्ष महेश पडवेकर, गुहागर तालुका कुंभार समाज अध्यक्ष अरविंद पालकर, मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, शिवसेना उबाठा गुहागर तालुका प्रमुख सचिन बाईत आदींसह तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन अजय नाईक व उमेश खैर यांनी केलं. रक्तदान शिबिरासाठी उमेश खैर मित्रपरिवार व जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी यांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.